kokanshahi प्रस्तुत तरुणाईच्या मनात काय. नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनेल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे कोकणशाहीच्या तरुणाईच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की लोकसभेच्या निवडणुका अगदी जवळ आल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण MITM college of engineering Oros Sukalwadi या ठिकाणी आलेलो आहोत. काही युवक, काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण चर्चेला सुरुवात करूया. मित्र,
kokanshahi प्रस्तुत तरुणाईच्या मनात काय.
चर्चेला सुरुवात करूया. मित्र, काय सांगशील, नाव कसं तुझं?
माझं नाव हेमंत सुरेश जिकमडे, मुक्काम पोस्ट दावाचवाडी, तालुका kudal, जिल्हा sindhudurg.
हो, इथे अणावमध्ये.
अनवामध्येच.
बरं, येणारा जो उमेदवार, जो खासदार निवडून येणार आहे, त्याच्याकडून नेमकी अपेक्षा काय?
आमचा जो खासदार निवडून येणार आहे, माझी एवढीच अपेक्षा आहे की आमच्या गावात रोजगार यावा आणि रस्ते जे आहेत ते व्यवस्थित व्हावे आणि इथल्या मुलांना त्यांना रोजगार मिळायला पाहिजे. की इथली मुलं बाहेर जातात ती इथेच राहून इथे रोजगार केला पाहिजे, ही माझी एक अपेक्षा आहे स्वतःची.
इथे रोजगार यावं अशी याची इच्छा आहे, पण रोजगार येण्यासाठी काय करावं लागेल?
रोजगार येण्यासाठी पहिलं म्हणजे समाजाचा विकास झाला पाहिजे आणि समाजामध्ये कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत, काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे त्या आमदाराने किंवा खासदाराने, आणि त्या त्यांनी सॉल्व्ह करण्याच्या मार्ग त्याने प्रयत्न केला पाहिजे.
बरं, कोकणात जेव्हा जेव्हा उद्योग येतात, ग्रीन रिफायनरी असेल किंवा सी वर्ल्ड सारखा प्रोजेक्ट असेल, त्याला विरोध केला जातो आणि त्यामुळे हे प्रकल्प कोकणातून बाहेर जातात. त्यामुळे कोकणचं नुकसान होतंय का? ते जर इकडे आले असते प्रकल्प तर कोकणामध्ये रोजगार निर्मिती झाली असती.
ऑइल रिफायनरीज किंवा असे ऑइल रिफायनरीसारखे जे काही उद्योग आहेत ते जर का कोकणात आले असते तर नक्कीच कोकणामध्ये रोजगार आपल्याला मिळाला असता. ते आपल्या इथे नसल्यामुळे रोजगाराची कमी आहे असं मला वाटतं. सो जास्तीत जास्त तशा प्रकारचे उद्योग कोकणात आणावे, हीच माझी अपेक्षा आहे येणाऱ्या खासदार किंवा आमदाराकडून.
बरं, शिक्षण आता पूर्ण झालं, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर इथे थांबणार की बाहेर जाणार कोकणाच्या?
आता इथे रोजगारच नसल्यामुळे इथे तर थांबू शकत नाही, तर ऑब्व्हियसली बाहेरच जावं लागणार. तर एकच इथे जर रोजगार मिळेल तर ऑब्व्हियसली सगळी मुलं आम्ही इथेच थांबू, पण इथे रोजगारच नाही ना, त्यामुळे मुलांना बाहेर जावं लागतं.
म्हणजे इथे जर रोजगार उपलब्ध झाले तर इथे थांबण्याची इच्छा आहे तुझी?
हो, नक्कीच.
तर आपण या ठिकाणी पाहतोय, इकडे जर रोजगाराच्या संधी कोकणामध्ये उपलब्ध झाल्या तर इथे थांबण्याची आमची इच्छा आहे, परंतु रोजगार नसल्यामुळे आम्हाला बाहेर जावं लागतं. अशा प्रकारची जी माहिती आहे ती तरुणांकडून आपल्याला मिळते. ताई, काय सांगशील, तुझं नाव कसं?
माझं नाव ऐश्वर्या विलास पालव. मी इथे पणदूरमध्ये राहते आणि मी लास्ट इयर सिव्हिलला आहे. तर मला सुद्धा आवडेल, म्हणजे माझं स्वतःचं स्वप्न आहे की sindhudurgaत राहून मला ग्रो करायचं आहे. त्यामुळे मी सध्या इथे जॉबसाठी प्रयत्न करते, तर मला सुद्धा आवडेल की सिव्हिल इंजिनिअरसाठी इथे संधी तयार झाल्या तर कोकणात.
बरं, इकडची तुझ्या गावची आरोग्य व्यवस्था नेमकी कशी आहे? पेशंट वगैरे असेल तर तिथल्या तिथे उपचार वगैरे होतात का, की कसं आहे?
खरं तर माझं गाव न्यूजे मानगावच्या इथे आहे, जे खूप म्हणजे खेडेगाव आहे, तिथे हॉस्पिटलला जाण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागतो. तर अशा ठिकाणी हॉस्पिटल्स वगैरे जर झाले किंवा आरोग्य केंद्र वगैरे जर झाले तर बऱ्या प्रमाणात सोय होईल लोकांची असं वाटतं.
नक्कीच आरोग्याचा प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण एखादा पेशंट जर असेल, सिरियस पेशंट असेल, एखादं खेड्यातमध्ये गाव असेल तर कुडाळच्या किंवा ओरोस सारख्या ठिकाणी यावं लागतं, पण तिथे सुद्धा हव्या तशा सुविधा नसल्यामुळे पुणे असेल, मुंबई असेल किंवा गोवा असेल अशा ठिकाणी पेशंटला न्यावं लागतं आणि त्या टायमिंगमध्ये पेशंट दगावण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोग्य व्यवस्था जी आहे ती कुठेतरी सुधारणा आहे ती गरजेची आहे. मित्र, काय सांगशील, शिक्षणाची व्यवस्था आपली मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत असं आपण म्हणतो, पण तशी अवस्था आहे का? मराठी शाळांची अवस्था गावामधल्या कशी आहे?
आता मराठी शाळांची अवस्था तशी तर चांगली आहे, पण कोणतेही पालक असू दे, मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवायला बघत नाही आहेत. हे आधी पालकांनी पण समजून घेतलं पाहिजे की मराठी शाळेमध्ये खरोखरच शिक्षण चांगलं असतं, हे आधी पालकांनी समजून घेतलं पाहिजे आणि मराठी शाळांकडे सुधारण्याची व्यवस्था पण झाल्या पाहिजे. ते ज्या प्रकारे आता नवीन शिक्षण धोरण अंमलबजावणी इथे अंमलात आणली गेली आहे, त्याप्रकारे आम्हाला अशी आशा आहे की खरोखरच मराठी शाळेमध्ये बदल होणार आणि विद्यार्थी मराठी शाळेकडे आकर्षित होणार आहेत.
नाही, माझं म्हणणं असं आहे की मराठी शाळेत यायला आधी विद्यार्थी आहेत का इथे कोकणात?
मराठी शाळेत आधी यायला विद्यार्थी नाही आहेत कोकणात, बघत नाही आहेत, कारण मानसिकता बदललेली आहे लोकांची. त्यामुळे हा पण एक मोठाच प्रश्न उभा राहिला आहे जनते.
नाही, मुळात प्रश्न आहे लहान मुलं आधी आहेत का मराठी शाळेत येणारी, हा माझा प्रश्न आहे.
नाही आहे, नाही आहे,
बरं, कारण काय याचं कारण काय?
कारण लोक बाहेर गेले आहेत.
मायग्रेशन.
हां, मायग्रेशन झालं.
म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की मायग्रेशन, 10वी झाली, 12वी झाली किंवा ग्रॅज्युएशन झालं मुलाचं की बाहेरच्या ठिकाणी पुणे, मुंबई असेल किंवा गोवा असेल अशा ठिकाणी तरुण आपले मायग्रेट होतात आणि त्यानंतरची पुढची त्याची पूर्ण फॅमिली जे कुटुंब आहे ते तिथेच स्थायिक होतात आणि त्यामुळेच लहान मुलं जी आहेत जी मराठी शाळेत गेली पाहिजेत ती मुलं मात्र या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे या जी मराठी शाळा आहेत त्या जवळपास बंद होण्याच्या स्थितीमध्ये आलेल्या आहेत. ते कुठेतरी चित्र जे आहे ते बदलणं गरजेचं आहे. मित्र, काय सांगशील, एरवी आपण पाहतो गणेश चतुर्थी आली, होळी आली, शिमगा आला की बंद घरांची कुलपं आहेत ती उघडलेली दिसतात. आंगणेवाडीची जत्रा आली, महाशिवरात्र आली की मात्र बंद घराची कुलपं उघडलेली दिसतात. एरवीच्या दिवसात मात्र नेहमी घराला टाळं असलेलं चित्र पाहायला मिळतं. हे चित्र बदललं पाहिजे.
हो, नक्कीच हे चित्र बदललं पाहिजे. ते चित्र बदलण्याचं एकच कारण की आत्ता जे आमदार किंवा खासदार येणार, निवडून येणार, त्यांनी कोकणात जे काय रोजगार असतील ते कोकणात आणले पाहिजेत. त्यामुळे जी बंद झालेली घरं आहेत ती नक्कीच उघडली जातील.
बरं, तुझं ताई काय म्हणणं आहे याच्यावर?
नक्की तो जसं म्हणाला तसं कोकणात जर रोजगार निर्मिती झाली तर लोकांचं मायग्रेशनच होणार नाही, त्यामुळे घरं बंद व्हायचा प्रश्नच येणार नाही, ती कुलपं कायमचीच उघडली जातील खरं तर.
दादा, तुझ्या गावात कशी आहे शिक्षण व्यवस्था? मराठी शाळा चालू आहेत का? काय मराठी शाळांची स्थिती आहे?
आमच्या गावात कसं झालं आहे की मराठी शाळां म्हणजे मुलंच राहिले नाहीत, कारण आता बघितलं तर इंग्लिश मीडियम येत आहेत. म्हणजे मुलं काय म्हणतात की आता मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये काहीतरी इंग्लिशमध्ये करून पुढे काहीतरी करता येतं, म्हणून मराठी मीडियम कोण जायलाच बघत नाही. म्हणून मला वाटतं मराठी मीडियममध्ये काहीतरी केलं पाहिजे.
बरं, तुझ्या गावची आरोग्य व्यवस्था कशी आहे?
आमच्या आरोग्य व्यवस्था बघितलं तर म्हणजे जर सिरियस पेशंट असेल तर तिकडे काय उपलब्ध नाहीच आहे. म्हणजे गोवा साईडला किंवा मुंबई साईडलाच न्यावं लागतं, अशी परिस्थिती आमच्या गावची.
बरं ताई, मी पुन्हा तुझ्याकडे येतोय. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित होऊन बरीच वर्ष झाली आहेत, पण म्हणावा तसा आपल्या जिल्ह्याचा पर्यटन विकास झालाय का?
नाही झाला नक्कीच की तो malvan त्या साईडलाच पर्यटन विकसित होत आहे. अजून बरीच गावं आहेत जिथे पर्यटन विकसित होऊ शकतं. तर मला असं वाटतं की येणाऱ्या खासदार आमदार जे कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांनी त्याकडे जास्त लक्ष द्यावं, जेणेकरून आपल्या sindhudurg जिल्ह्याचा अधिक विकास होईल. कारण विकास हा आपण बघितला तर गोव्यासारख्या राज्याचा हा पर्यटनामुळेच होतोय. त्यामुळे पर्यटन आणि रोजगार निर्मिती अल्टिमेटली पर्यटनातून सुद्धा रोजगार निर्मितीच होणार आहे. त्यामुळे पर्यटन विकसित झालं तर कदाचित आपला जिल्हा महाराष्ट्रात खूप नावाजला जाईल पुढच्या काही वर्षांमध्ये.
ताईने सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगितला की कोकणचं जे पर्यटन आहे sindhudurg जिल्ह्यातलं, ते फक्त sindhudurg किल्ला, malvan शहर किंवा तारकर्ली एवढ्याच एरियापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. खरं तर सिंधुदुर्गातल्या प्रत्येक गावामध्ये हे पर्यटन आहे, फक्त सुधारणा गावामध्ये होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोड नेटवर्क्स, त्या त्या गावात जायला रोड नेटवर्क्स देखील योग्य नसल्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी जात नाहीत. पण ताई, हे जर सगळं चित्र बदललं, रस्ते चांगले झाले, पर्यटनाच्या दृष्टीने इतर गावं देखील डेव्हलप झाली तर कसं चित्र असेल?
नक्कीच आपला sindhudurg जिल्हा महाराष्ट्रात आता जसा पर्यटन जिल्हा म्हणून फक्त घोषित झाला आहे तसं सगळीकडे सोशल मीडियावर म्हणा इतर सगळीकडे सुद्धा तो नावाजला जाईल. आणि sindhudurg जिल्हा कुठे आहे असं कोणाला विचारायची वेळ नाही येणार. म्हणजे जसं आपण गोवा कुठे आहे असं कोणाला विचारत नाही, तसं sindhudurg कुठे आहे विचारायची वेळ आपल्यावर येणार नाही कदाचित.
खरी गोष्ट आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर गावात जायला रोड देखील नाहीत, नेटवर्क्स देखील नाहीत. जर रस्ते सुधारले गावचे तर त्या त्या ठिकाणी पर्यटनाच्या निमित्तानं पर्यटक गावामध्ये जातील, त्या गावचा विकास होईल, त्या ठिकाणी मग हॉटेल्स व्यवसाय चालतील, त्याचप्रमाणे होमस्टे सारखे व्यवसाय देखील त्या ठिकाणी चालू शकतील. टुरिझमचा, ट्रॅव्हलिंगचा, ट्रॅव्हलर्स अँड टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस देखील त्या ठिकाणी उत्तम प्रतीनं चालू शकेल. मित्रांनो, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तुम्हाला आता विचारतोय, कोकणातल्या मुलांना लग्नाला मुली मिळत नाहीत, खरं आहे का? अरे लाजू नका, काय का लाजत नाही तुम्ही, लाजताय, खरं आहे का?
<laughs> हो, खरं आहे.
बरं का रे असं का मुली का नाही मिळत लग्नाला?
सांग रे तूच सांग.
तू सांग, तू सांग.
सगळ्यात पहिलं मुली मिळत नाही त्याचं कारण आहे ते म्हणजे जॉब किंवा पैसा. कारण कसं असतं की गावातला जो मुलगा असतो किंवा गावातला जो कोणी मुलं असेल त्याचं कसं असतं की गावात रोजगार नसल्यामुळे तो मुंबई किंवा इतर काही मेट्रो city मध्ये तो शिफ्ट होतो. त्याच्यामध्ये कसं होतं की जॉब करण्यात आणि पैसा कमवण्यामध्येच पहिले त्याचे 10 वर्ष निघून जातात. त्याच्यामुळे विषय कसा आहे की मुली मुली म्हणजे लग्न करण्याचं दूर, स्वतःचं जो काय म्हणजे पालनपोषण आहे ते सुद्धा त्याच्या हातातून व्यवस्थित होत नाही. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे असा असा आहे की शिक्षण आणि जॉब ह्यामध्येच तो मुलगा अडकला जातो. याचं कारण आहे की गावातला न मिळणारा रोजगार. सो त्यामुळे जास्त करून जी मुलं आहेत त्यांना म्हणजे कोकणी किंवा आपले जे गावातले राहणारे मुलं आहेत त्यांना जास्त करून मुली मिळत नाही.
ताई, मी मुद्दाम तुझ्याकडे येतोय, तुला गावचा मुलगा चालेल का?
हो, नक्कीच.
क्या बात आहे. बरं, गावचा मुलगा म्हणजे तुला गावात राहावं लागेल. तुझं शिक्षण, तू आता इंजिनियर होणार आहेस, तुझ्या शिक्षणाच्या मानानं इकडे तुला नोकरी उपलब्ध नाही आहे, राहू शकशील का?
हो, नक्कीच. कारण बाहेर जाण्यापेक्षा बाहेर जरी आपण गेलो तरी आपण पैसा कमवण्याच्या मागे जातोय, पण आपण हेल्थकडे लक्ष देत नाहीये. कारण मुंबईसारख्या सिटीजमध्ये आता जे प्रदूषण वाढतंय त्याच्यामुळे आपलं लाईफ स्पॅन कमी होणार आहे. मग आपण पैशासाठी जगतोय असं होण्यापेक्षा आपण आपल्या आरोग्याकडे जास्त महत्त्व दिलं पाहिजे असं वाटतं आणि मला गावात राहायला आवडेल नक्कीच.
क्या बात आहे. पहिलीच मुलगी मिळाली जिने ME केलंय, MTech, I think BTech, diploma केलंय आणि ती देखील गावी राहण्यासाठी तयार आहे.
diploma.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा रोजगार आहे. जर इकडच्या मुलाला इथे जर रोजगार मिळाला तर तो मुलगा इथेच राहू. बरं, माझा प्रश्न आहे, इकडच्या मुलाला जर इथेच रोजगार मिळाला तर कसं होईल? तू थांबू शकशील का गावी?
हो, नक्कीच. मी कशाला, इतर सगळ्या मुलीसुद्धा इथे राहू शकतील. कारण मेन प्रॉब्लेम काय आहे की एखाद्या मुलाला रोजगार नाहीये तर कोण देणार आहे मुलगी? म्हणजे फ्युचरच नाहीये समजा जर त्याच्याकडे जो सांभाळू शकत नाही अशा मुलाला आई-वडील का देतील ना मुलगी? त्यामुळे जर एखाद्या मुलाला रोजगार मिळाला तर अल्टिमेटली मुलीसुद्धा राहायला इथे तयार होतील.
मित्र, तुझ्याकडे येतोय. रोजगार म्हणजे तुझी डेफिनेशन काय? रोजगार नोकरी की व्यवसाय?
नोकरीच असेल, कारण इकडचं बघितलं तर शेतकरी कुटुंब असतात, म्हणजे व्यवसायाला तर नक्कीच जाणार नाही कुठच्या बघायला गेलं तर. नोकरी असेल तरच पुढचं भविष्य त्यांचं ठरतं. मग मला असं वाटतं की सरकारने किंवा कुठच्या आमदार खासदाराने इथे काहीतरी असं नोकरीविषयी करावं असं मला तर वाटतं.
नोकरी. नोकरी. एकाने नोकरी म्हटलंय, बाकीचे देखील तरुण आहेत. नोकरी की व्यवसाय?
व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय पाहिजे.
क्या बात आहे. तुला काय, नोकरी की व्यवसाय?
व्यवसाय.
व्यवसाय.
व्यवसाय. तुझं?
व्यवसाय.
क्या बात आहे. खरं तर चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी ही कन्सेप्ट जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये सुशिक्षित नोकरच जन्माला येतील. जेव्हा ही कन्सेप्ट बदलेल तेव्हा कोकणचा काय, संपूर्ण देशाचा विकास झालेला असेल. या ठिकाणी आपण MITMच्या मुलांची चर्चा केली, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते आपण जाणून घेतलंय. अशी अनेक कॉलेजेस देखील आहेत, आपण त्या ठिकाणी देखील जाणार आहोत, त्यांना देखील पाहणार आहोत की त्यांच्या मनात नेमकं काय आहे. परंतु तुर्तास इथेच थांबतोय, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.